जय भीम सर्वांना. कालपासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या भाषणावरच्या फेसबुकवरच्या पोस्ट व प्रतिक्रिया वाचते आहे आणि त्यात एक मी म्हणेल की मतप्रवाहिता असेल, मतभिन्नता असेल, मांडण्याची शैली असेल, या सगळ्या गोष्टींचा विचार होणं खूप गरजेचं आहे. त्यात काही अतिविद्वान लोकांनी ज्या पद्धतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी मोहन भागवत आणि नरेंद्र मोदी यांच्या, अर्थातच भारतीय जनता पार्टी व संघ यांच्या नाते संबंधांवर ज्या पद्धतीने खोचक अशी टिप्पणी करत भूमिका मांडलेली आहे, त्याचा अर्थ समजून घेणं मला वाटतं की खूप गरजेचं आहे. निव्वळ प्रतिक्रियावादी होणं आणि त्यातून मग इथल्या सत्ताधाऱ्यांना सरंजामी, त्यासोबतच भांडवली राजकारण करणाऱ्या आणि मी म्हणेन, मी नेहमीच बोलत येते की अगदी अल्पावधीत संविधान वाचवण्याचा पुळका आलेली तुकडे गँग आणि त्याचे समर्थक, ही जी काही मंडळी आहे ना, याच्यामध्ये अग्रणी असलेले काही भारतात स्थायिक आहेत आणि काही विदेशात स्थायिक आहेत. यात असलेल्यांमध्ये मी सातत्याने ज्यांचं लाईव्ह बघत असते, मला फेसबुकवर फ्रेंड आहेत, एक वैचारिक भूमिका म्हणून वेगळ्या धाटणीची असली तरी आमचं नातं असलं जरी असलं तरी सुद्धा मी म्हणेन की आता नुकतीच त्यांनी पोस्ट शेअर केली आहे डॉक्टर संग्राम पाटील यांनी, आणि त्यामध्ये गेल्या 2 दिवसापूर्वी म्हणजेच परवा गांधीजींचे पणतू तुषारभाई गांधी यांनी दिलेल्या स्टेटमेंटला अगदी शेअर करत वगैरे ज्या पद्धतीने प्रतिक्रिया वगैरे सगळ्या खाली चालल्या आहेत, तर मी म्हणेल की तुषार गांधी यांचं राजकीय योगदान किती, ते गांधीजींचे पणतू आहेत म्हणून आम्हाला त्यांचा आदरच आहे. ते एक वैचारिक पातळीवर लिखाणातून भूमिका मांडतात, ते सक्रिय मैदानात कधीही कृतिशील नसलेले समाजवादी टोळक्यातले आहेत.
की वैचारिक खलबत करायची, इथल्या आंबेडकरी राजकारणाची, आंबेडकरी चळवळीची दिशाभूल करायची, या पद्धतीचं सातत्याने काम करत असलेल्यांपैकी काही लोक असतात आणि त्याच पातळीवरचं स्टेटमेंट काल त्यांचं येऊन पडलेलं आहे. खरं म्हणायला गेलं तरी अत्यंत वाईट आहे की आपण आपल्याच भूमिका ज्या वेगवेगळ्या अंगाने असतील, आपण सगळ्यांनी बघतो की गांधीजींची व बाबासाहेबांचे वैचारिक मतभेद होते, पण वैचारिक मतभेदावरून टीका व्यक्तिगत पातळीवर कधी गेल्या नव्हत्या, व्यक्तिशः भूमिकांवर कधी गेलेल्या नव्हत्या. आणि त्याचं नवनीत म्हणूनच ज्या पद्धतीनं आपण बघतोय की या देशाचं स्वातंत्र्य असेल, या देशाच्या स्वातंत्र्यानंतर बाबासाहेबांनी अथक परिश्रमाने उभी केलेली संविधानिक संरचना असेल आणि इथली लोकशाही असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. आपण ही जी तथाकथित टोळकी आहेत ना, ही टोळकी नेहमी इथल्या महाविकास आघाडीचा जो नॅरेटिव्ह आहे, जो नॅरेटिव्ह यांनी सेट करून ठेवलाय की आम्ही बी टीम आहोत आणि आम्ही आता कशा पद्धतीने भाजपाला मदत करतोय आणि मग कशा पद्धतीने आम्ही हे सगळं करतोय, का म्हणून आम्ही स्वतंत्र अस्मितेची लढाई लढायला लागलो. लोकशाही देशामध्ये हा अधिकार आहे आमचा, लोकशाही व्यवस्थेमध्ये हा आमचा अधिकार आहे आणि आमच्या अधिकाराची भाषा आम्ही मांडायला लागलो, आमच्या स्वतंत्र भूमिका आम्ही घ्यायला लागलो, तर आम्ही बी टीम होतो. मग हे प्रश्न यांनी विचारावेत स्वतःला आणि यांच्या समर्थकांनी देखील स्वतःला विचारावे की कशा पद्धतीने यांची नेते मंडळी आतापर्यंत जे भारतीय जनता पार्टीच्या मांडीला मांडी लावून सत्तेच्या वाटाघाट्या करत होती आणि भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला समर्थन देत होती, यांच्यातलीच काही मंडळी जाऊन भारतीय जनता पार्टीची आता सत्ताधारी झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातच नव्हे, इतर राज्यातली ही उदाहरणं आहेत, पण या सगळ्या गोष्टींवर हे सगळे लक्ष देणार नाहीत. पण महाराष्ट्रात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळी इथल्या सत्ताधारी जातीय आणि सरंजामी भांडवलीने ज्या आंबेडकरी राजकारणाला बाजूला केलं होतं आणि केवळ युजफुल टू असा शब्द आपण सगळेच्या सगळे बघतो की केवळ वापरापुरते आहे, उपयोगी नाही. तर आमचं उपयोगिता मूल्य जे होतं की आमचं जे महत्व आहे इथल्या लोकशाहीमध्ये, आमच्या मतांचं मूल्य असेल, आमच्या विचारांचं मूल्य असेल, ते हरवलं होतं. तर ते हरवलेलं मूल्य आणि आमच्या मतांचं महत्व, आमचं राजकीय राजकारणात एक उपद्रव मूल्य खूप महत्वाचं असतं आणि ते आमचं राजकीय उपद्रव मूल्य असेल ते सकारात्मक पद्धतीने घ्या. आता या उपद्रव मूल्यावर लागलीच जाऊन टीकेच्या टिप्पण्या वगैरे झोड वगैरे करत बसणं किंवा त्याला उत्तर देणं मी महत्वाचंही समजत नाही. आपण हे सगळं असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये आदरणीय बाळासाहेबांनी महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकीय वलयामध्ये आंबेडकरी राजकारणाला जे मध्यवर्ती ठिकाणावर आणून ठेवलेलं आहे आणि आताच्या क्षणाला जी परिस्थिती आहे की इथला वंचित घटक जो काही सर्वसमावेशक आहे, वंचितांचं राजकारण हे एकजातीय नाही, एकधर्मीय नाही, एकवर्गीय नाही, वंचितांचं राजकारण हे सर्वसमावेशकतेचं राजकारण आहे आणि या सर्वसमावेशकतेच्या राजकारणाला जिथे एकवर्गीय, एकजातीय, एकधर्मीय अशा पद्धतीचे अजेंडे राबवणाऱ्या राजकारणामध्ये आदरणीय बाळासाहेबांनी सर्वसमावेशकतेचं राजकारण हे मध्यवर्ती आणून ठेवलेलं आहे, केंद्रस्थानी आणून ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी जर या पद्धतीचा स्टँड हे घेत असतील आणि केवळ तुषार गांधींचं स्टेटमेंट असेल किंवा मग बाळासाहेबांच्या भाषणातून केवळ सिलेक्टेड कोटेशन असतील, त्या कोटेशनला घेऊन स्वतःचा स्टँड क्लिअर करू पाहणारे, अर्थात स्टँड हा जो भाग आहे ना, तर त्यामध्ये मी सकारात्मक शब्द वापरते, पण मी म्हणेल की स्वतःची दुकानदारी सेट करणारे, स्वतःचे वोट बँक सेट करणारे आणि हा नरेटिव्ह सेट करून स्वतःची खळगी, स्वतःच उखळ पांढरं करणारे जे आहेत, तर ही सगळीच्या सगळी मंडळी जी आहे, या सगळ्या मंडळींना आम्ही एक प्रश्न विचारतो की बाबांनो, 70 वर्ष झाले तुमच्या हाती सत्ता होती, सत्तेची केंद्र होती आणि भारतीय जनता पार्टी स्वतःचं राजकारण प्रादेशिक राजकारणांना फोडून असेल आणि केंद्रीय राजकारणामध्ये हस्तक्षेप करणं असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी, संघ परिवार आपले कार्यक्रम सेट करत होतो. त्यावेळी तुम्ही कुठे गेला होतात? त्यावेळी तुमच्या लक्षात आलं नव्हतं की संविधान धोक्यात आहे, हे संविधानाला डॅमेज करणारी लोक आहेत? आता अचानक तुम्हाला संविधान धोक्यात आहे, संविधान डॅमेज करणारी लोक आहेत आणि मग कशा पद्धतीने? अहो, या देशातल्या संविधानिक भूमिका असतील, या देशातल्या संविधानावर झालेले हल्ले असतील, त्या त्यावेळी रस्त्यावर कोण उतरलंय, कुणी स्टँड घेतलेले आहेत, इतिहास पडताळून बघा. अगदी मंडल कमिशन असेल, मंडल कमिशनचा इतिहास तुम्ही बघा. ज्यावेळी या देशामध्ये खाऊजाचं धोरण राबवलं जात होतं, शेतकऱ्यांवर हे सगळंच्या सगळं कशा पद्धतीने तुटून पडणारं होतं, या संदर्भातले असतील. तुम्ही आदरणीय बाळासाहेबांच्या कामाविषयी, त्यांच्या भूमिकांविषयी अभ्यास करावा. टीकाकारांनी, मी तर या मताची आहे की टीकाकारांनी टिप्पणी करण्यापूर्वी अभ्यास करावा आणि अभ्यास करून मग आताच्या फेसबुक आणि व्हॉट्सअपवर येणाऱ्या स्टेटमेंटवर तुम्ही जर तुमचे वैचारिकता आणि तुम्ही तुमची कृतिशीलता ठरवत असाल तर ती अतिशय गौण आहे, ती उदाहरण दाखल देखील नाहीये. आणि त्यातल्या त्यात स्वतःला विद्वान म्हणवणारी ही जी मंडळी आहे, तर डॉक्टर संग्राम पाटील, तुम्ही काय ठेका घेतलाय का हो महाविकास आघाडीचा? आणि महाविकास आघाडी संविधान वाचवणार हे कोण म्हणतंय? अहो, महाविकास आघाडी ज्या दिवशी आपली स्वतःची अंतिम यादी जाहीर करत होतं त्यावेळी महाविकास आघाडीचा संविधान बचावचा नारा देणारा आणि संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडी सोबत या अशा पद्धतीचा स्टँड घेणारे त्यांचे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे प्रवक्ते हे भारतीय जनता पार्टीत गेले, त्यांनी प्रवेश घेतला. मग कुणावर भरोसा ठेवायचा? हा, मग त्या ठिकाणी आम्ही उघड स्टँड घेतोय आणि गेली 6 महिने नव्हे, आम्ही गेल्या 4 वर्षापासून नव्हे तर गेल्या 40 वर्षापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी, भारिप बहुजन महासंघ आणि प्रत्येक आंबेडकरवादी कार्यकर्ता हा संघाच्या विरोधात उघडपणे बोलतो, ठामपणे बोलतो, मैदानात येऊन बोलतो. आमचा गल्ली बोळातला कार्यकर्ता कॉर्नरच्या मिटिंगा घेत असताना, बूथ बैठका लावत असताना, सर्कलच्या कार्यकर्त्यांशी संपर्क करत असताना अगदी गल्ली बोळात उघडपणे सांगतोय की आमचा उघड लढा भारतीय जनता पार्टीशी आहे, संघवादाशी आहे, मनुवादाशी आहे. कुठला काँग्रेसी कार्यकर्ता हे उघडपणे मैदानात सांगतो? कुठला कार्यकर्ता या पद्धतीच्या भूमिका घेतोय? हा महाविकास आघाडीचा कुठला पदाधिकारी बोलतोय? हे करताना ही लोक दिसत नाहीये. आमचे स्टँड क्लिअर आहेत आणि आमच्या स्टँडनुसार आम्ही नक्कीच बोलत राहू आणि भिडत राहू. हा, तुम्हाला काय तुमचे नॅरेटिव्ह सेट करायचे ते करत बसा. ते ब्रेक करण्यासाठी आम्ही सगळी ताकद पणाला लावतोय आणि ती ताकद पणाला लावून ज्या अस्मितेने बाबासाहेबांनी हा सगळा संघर्ष उभा केलेला आहे त्याच अस्मितेने हा संघर्ष आम्ही पुढे नेत राहू आणि आम्ही आमच्या भूमिकांसोबत कायम राहू. तुमच्या नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आणि तुमच्या भूमिका मांडण्यासाठी आणि तुमच्या TRP आणि तुमचे फेसबुक आणि युट्यूबचे फॉलोअर्स वाढवण्यासाठी तुम्हाला आमच्या विरोधाची ताकद वापरायची असेल तर तुम्ही मुबारक हो. हा, पण आम्ही तुमच्या या सगळ्या बहकाव्यामध्ये येणार नाही. आणि कुठलाही सच्चा आंबेडकरवादी, ज्याला आदरणीय बाळासाहेबांची, वंचित बहुजन आघाडीची आणि आंबेडकरवादी यथार्थ भूमिका कळलेली आहे, तो कोणीही तुमच्या म्हणण्यामध्ये येणार नाही, हे आम्हाला क्लिअर आहे. आता यावरही जाऊन काही जण टिप्पणी करतील आणि लेबलिंग करण्याचा प्रयत्न करतील, तर तुम्ही टिप्पणी करा, लेबलिंग करा. तुम्ही टीकेचे धनी आहात आणि तुमच्या टीकेच्या धनीने आम्ही मालामाल होत राहू. एवढी सकारात्मकता आमच्यात आहे, एवढं आम्ही करत राहू. बाकी चालू द्या आणि चालत राहू द्या.